पोरींनो, आता व्हॅलेंटाईन डे जवळ आलाय. जर मी कोणाच्या मनात असेल तर डायरेक्ट बोलून टाका, पुन्हा म्हणू नका सांगितलं नाही. वू! सगळी सिंगल संघटना. <laughs> सहा महिने क्लासला जाऊन दादा कराटे शिकला. भांडण झाल्यावर समोरच्यानं बंदूकच काढली. कर आता भांडण. <laughs>
पदर उडतोया भरारा न पदर उडतोया भरारा, पदर उडतोया भरारा न पदर उडतोया भरारा.
आजकाल त्या पण पोरी भाव खायला आता त्या झेडपी शाळेत असताना आमच्या समोर बसून भात खायच्या.
आणि वरून त्या मावशीला म्हणायच्या, मावशी थोडं खरडून खरडून द्या ना.
सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
तू मला सोडून गेली, तुला वाटलं मला नाही भेटणार कोण. अगं येडे, तुझ्यासारख्या पोरींचे मला रोज येतात फोन. हॅलो पिल्लू, जेवलास का?
ऐक ना, राग नको येऊ दे बरं का तुला.
हा. नाही नाही.
माझं दुसरीकडे चालू आहे.
मला बी तुझी गरज नाही ग सॉरी, मला बी तुझी गरज नाही ग सॉरी.